नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, बकासुरचा पैरा उद्या एकसष्ट फटा माळशिरस हिंदकेसरीसाठी घोटकरांचा सर्जा सोबत नसणार आहे. भावांनो, घोटकरांचा सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पलताना दिसणार होती, परंतु पलताना आपल्याला दिसणार नाही. नक्की कोणाच्या नावाने चिठ्ठी निघाली, कोणत्या गटात निघालेली आहे आणि भावांनो नक्की मग पैरा कोण, याची अपडेट आपण खात्रीशीर या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर नक्की व्हिडिओ भावांनो शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांनो, प्रथम अपडेट देऊया नक्की बकासूरची चिठ्ठी नक्की कोणत्या गटात निघाली. तर भावांनो, बकासूरची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चौदा तास क्रमांक सहावरती. गट क्रमांक चौदा तास क्रमांक सहावरती बकासूरची चिठ्ठी निघाली आहे नक्की कोणाच्या नावाने. तर भावांनो, अजय शेख जगताप कारुंडे आणि नासा प्रसन्न मोहिल शेठ डुमाल सुसगाव यांचा बकासूर अशी चिठ्ठी निघालेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती देखील बघू शकता. तर याचवरती तुम्हाला समजत आहे की बकासूरचा पायरा कोण. तर भावांनो, बकासूरचा पायरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबतच असणार आहे आणि नक्कीच चिक्या आणि बकासूर ही जोडी आपल्याला उद्या पलताना दिसणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गट क्रमांक चौदामध्येच तास क्रमांक पाचवरती घोटच्या सर्जाची चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक चौदा तास क्रमांक पाचवरती घोटचा सर्जा आणि गट क्रमांक चौदा तास क्रमांक सहावरती बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. तर आता बघूया नक्की बकासूर कोणत्या गटात पलतोय आणि भावांनो या चिठ्ठीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, नक्कीच बकासूरचा पैरा हा घोटचा सर्जा नसणार आहे का आणि बकासूरचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबतच आहे का, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. माझ्या माहितीनुसार तर आता चिठ्ठी तर निघालीच आहे, तर बकासूर आणि चिक्या हीच जोडी आपण उद्या पलताना दिसू शकतो. धन्यवाद भावांनो.